बऱ्याच ठिकाणी आम्ही व्हिजिट केली, अशा प्रकारची ऊस जे आहे ते दिसायलेले आहेत बघा. तर हे जे दिसायलेलं आहे ना, ते कसं दिसायलंय, वरचा भाग चाबूक असतो का नाही आपला चाबूक, त्याच्या चापकासारखा आहे का नाही, म्हणजे चापकाचा वरचा जर भाग बघितला आपण हा, तर ते असा निमुळता असतो का नाही, तर सेम हे म्हणजे हे जसं मोठं भाग आहे तसं हळूहळू छोटं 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 होत गेलेलं आहे, बरं आहे. तर हे चापकासारखा ॲपिरन्स आलेले बरेच ऊस आपल्या इथं दिसत आहेत. आणि ह्याच्यामध्ये जर बघितलं तुम्ही, ह्याला जर आता आतमध्ये फोडून बघितलं किंवा ह्याच्या पानांवर जरी बघितलं तर काय दिसतोय, काळी पावडर दिसते, बरोबर आहे. बघितलं का कोणाच्या रानात झालंय का असं? हात वर करा बरं, किती जणांच्या रानात झालंय?
काणी किती जणांच्या रानात आहे?
बरं, आता तुमची कोणती जात आहे ऊसाची?
आणि जबाबदारीनं लक्ष द्या, नाही तर ऊस संपून जातील बरं का.
ओरिजिनल 10,001 आहे का डुप्लिकेट आहे? बरं, सगळ्याची ओरिजिनल 10,001 आहे का?
नाही, बियाणं कुठल्या प्लॉट मधून आले त्याच्यावर अवलंबून आहे. ही जरी म्हणायले असले,
हा, बरोबर. हा, नाही नाही, यावेळेस हा कारखान्यानं टोपण जो निर्णय घेतला ना, त्याचं प्रमुख कारण आहे बघा, मागच्या आता 5-6 वर्षाखाली तुम्ही बघितलं असेल, माझ्या हातात हा जो काही ऊस दिसतोय ना, हा इथले तडबरोबरचे जे सरपंच आहेत ना, रस्त्यालाच त्यांचं शेत आहे, त्यांच्या शेतातलं हे काढून आणले.
मी सांगतो तुम्हाला. ह्यांनी करून करूनच आलंय हो.
आता आपले सुंदर मामा सांबरे आले आणि सोबत येत असताना ते दोघांनी ते काढून आणलेलं आहे. तर कारखान्यानं निर्णय का घेतला? कारखाना निर्णय घेतला म्हणण्यापेक्षा कारखाना निर्णय घेऊ शकत नाही, निर्णय हे शासन घेत असतं आणि शासनानं निर्णय घेतला. काय निर्णय घेतला? तर हे जी तुम्ही डुप्लिकेट 10,001 किंवा 3102 डुप्लिकेट नावानं जी काही जात आणलेली ना, तर ती ही जात आहे. त्या जातीचं ओरिजिनल नाव आहे CO 62175. आणि मागच्या म्हणजे आपलं हे कळंब तालुक्यातलं दाबा असेल किंवा तो जो काही भाग आहे त्या शिराढोण आणि त्या भागातला, तर तिकडून ह्या जातीचा बऱ्यापैकी प्रसार झालेला. तर तिथं ती जात कशी आली, कुठून आली? मागे जी काही 5-6 वर्षाखाली जी काही दुष्काळ पडलेला, मग ह्या दुष्काळामध्ये जनावरांचा चारा म्हणून जे आहे ते तुमच्या त्या इंदापूर भागातून, करमाळा भागातून जे आहे ते हा ऊस 62175 काही लोकांनी आणलेला आणि जरा जाडसर ऊस दिसला, मग काही लोकांना वाटलं बाबा जरा चांगलं वजनदार दिसायला ऊस, आणि म्हणून तिने तिथं ती लागवड केली आणि ही अशा पद्धतीने प्रसार जो आहे तो आपल्या इथं ह्याचा वाढत गेला. तर तसं पाहता महाराष्ट्र शासनानं, ठीक आहे, महाराष्ट्र शासनाचे तत्कालीन उपमुख्यमंत्री होते, त्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली आणि जेवढे काही कृषी विद्यापीठ आहेत किंवा ऊस संशोधन केंद्र आहेत त्यांचे शास्त्रज्ञ बसले आणि त्यांनी काय केलं की ह्या जातीमुळं चाबूक कानी रोगाचा प्रसार वाढतोय, गवताळ वाढ म्हणजे जसा माणसामध्ये कोरोना होतो तसा ह्याच्यामध्ये हा पण तो रोग आहे आणि गवताळवाढ नावाचा व्हायरस न होणारा एक रोग आहे तो गावताळवाड, त्याच्यामध्ये सुद्धा ऊस तयार होत नाही. ही जर बघितलं ना तुम्ही की एकदा रोग आला की तुमच्या शेतामध्ये अजिबात कांडी ऊसाची तयार होत नाही. मला सांगा ह्याला जोपासून काय उपयोग आहे का हो? काय उपयोग नाही. प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे 40% आपलं उत्पादन घट होती. तुम्हाला खोटं वाटत असलं तर तुम्ही हा प्लॉट आता सांगितलं हे सरपंच आहेत ना तटबोरगावचे, त्यांच्या शेतामध्ये जाऊन बघा 40% जास्त प्रमाण ह्याचं झालेलं आहे. तर अशा ठिकाणी सरळ तो प्लॉट मोडून टाकणे आणि नंतर पुढं एखादं खरीपातलं पीक घेऊन पुढं जे आहे ते नंतर ऊसाची लागवड करणे. तर हा रोग कशामुळे होतो हे सांगतो. ही जी काळी पावडर आहे ना सगळी, तर हे त्या बुरशीचे स्पोर्स आहेत, म्हणजे बीज आहेत. आणि हे जर आपल्या जमिनीमध्ये जर पडले तर वर्षानुवर्ष ते तसेच सुप्त अवस्थेमध्ये राहतात. आणि मग ज्यावेळेस तुम्ही ऊसाची लागवड करता, ऊसाची लागवड केल्याच्या नंतर शक्यतो खोडव्यामध्ये हे जास्त मोठ्या प्रमाणामध्ये होतं. का तर खोडव्या पिकामध्ये ज्यावेळेस पाण्याचा ताण पडला आणि वातावरणातलं तापमान हे 37-38 डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त गेलं की अशा ठिकाणी त्या रोगाचा प्रादुर्भाव व्हायला चालू होतो. आणि म्हणून हे जर आपल्याला ऊस शेती जर शाश्वत करायची असेल, म्हणजे जसं कापूस आपल्याकडे बिगुड झाला किंवा आणखी दुसरं कोणतं पीक घेत होतो आपण सोयाबीनच्या आधी सूर्यफूल घेत होतो. सूर्यफूल कशामुळे गेलं? एक तर आळी आणि दुसरं पानं जे आहे ते पांढरे होत होते ना, तर अशा प्रकारचे दोन रोग आले, किडी आल्या, त्याच्यामुळं सूर्यफूल बुडालं. कापूस सुद्धा जर तुम्ही केस भागामध्ये जर बघितलं तर आता कापूस पार तिकडं त्या ह्याच्या पस्तोर नांदूर फाट्या पस्तोर जरी गेला तर कापूस आता त्याचा बी बिगुड झालाय. का तर त्याचं प्रमुख कारण म्हणजे गुलाबी बोंड आली त्याच्यावर मोठ्या प्रमाणावर आली. आणि मग तसंच हे पिकं जसे नष्ट झाले किंवा सोयाबीन सुद्धा आता तुमचं नष्ट व्हायला आले, कोणत्या कारणानं? पिवळा मोझॅक विषाणूमुळं. बऱ्याच लोकांनी प्लॉट मोडून टाका लागले पिवळा मोझॅक आल्यामुळं. तर तीच परिस्थिती आपल्या ऊसामध्ये सुद्धा होऊ शकते. आणि ही जर परिस्थिती होऊ द्यायची नसेल तर महत्त्वपूर्ण काही गोष्टी आहेत. त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं की शासनानं बॅन केलेली ही जी काही 62 175 जी सगळ्यात जास्त बळी पडती जात, ती जात आपण लागवड करायची नाहीये. त्याच्या खालोखाल VSI ची 8005 ही सुद्धा जात बऱ्यापैकी, म्हणजे ह्याच्या खालोखाल 2 नंबर जर कुणाचा असेल तर ते 8005 आहे, तर ती सुद्धा शक्यतो लागवडीसाठी जी आहे ती आपण टाळणं योग्य राहील. दुसरा विषय, समजा आता तुम्ही म्हणताय 10001, 10001 निश्चित शेतकऱ्यासाठी उत्कृष्ट जात आहे, शेतकऱ्यासाठी सुद्धा चांगली आणि कारखान्या दोघांसाठी सुद्धा ही चांगली सुटेबल झाली जात आहे. मात्र हे करत असताना एखाद्या वेळेस तुमच्या 10001 मध्ये जर कुठे एखादी गुचडी जर तुम्हाला ही दिसत असेल तर एक प्लास्टिकचं पोतं तुम्ही घ्या. ही समजा अशी उभी गुचडी आहे तर आधी प्लास्टिकचं पोतं हे वरून ह्याच्या अंगावर चढवा, म्हणजे हे त्या पोत्यामध्ये आधी घाला आणि पुन्हा खालून कट करून जे आहे ते हे शेतामधून बाहेर काढून जाळून टाका, हे असं ठेवू नका. हे जर आपण असं जर ठेवलं तर ह्याची सगळी जी काही काळी पावडर आहे ती परत जमिनीमध्ये पडल आणि ते वर्षानुवर्ष परत मग हा रोग जे आहे ते निर्माण करण्यासाठी कारणीभूत ठरणार आहे. तर ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात घ्या. दुसरा विषय, आता हे प्रतिबंधात्मक उपाययोजना म्हणून हे येऊ नये म्हणून काय करायचं, तर हे येऊ नये म्हणून आपण फवारणी एक करू शकतो. डायफेकॉनाझॉल नावाचा आंतरप्रवाही बुरशीनाशक आहे, व्यापारी नाव त्याचं मार्केटमध्ये सिजेंटा कंपनीचं अमिस्टार टॉप नावानं ते येतंय. 1 मिली प्रति 1 लिटर पाणी याप्रमाणे जर आपण फवारणी केली तर ह्या रोगाचा बंदोबस्त आपण तिथं करू शकतो. आता सध्या मोठ्या प्रमाणामध्ये हा मेजर इश्यू आपल्याकडे दिसतोय, त्याच्यामुळे सर्वांनी ह्याला तसंच शेतामध्ये सोडू नका. नाहीतर लातूर जिल्ह्यामध्ये तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये मागच्या 2-4 वर्ष झालं तुरीला विमा भेटायला, म्हणजे त्यांच्या तुरीच येईना गेल्या. त्याचं काय प्रमुख कारण आहे, तर त्या तुरी त्यांच्या त्या शेत जमिनीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फ्युझारियम असेल किंवा फायटोप्थोरा नावाची बुरशी तिथं वाढलेली आणि ह्या बुरशीमुळं त्यांची तूर उद्ध्वस्त होत आहे. तेच आपल्या ऊस पिकाचं सुद्धा होऊ शकतं, म्हणून हे आधी जे आहे ते कट करून जाळून नष्ट करणं हा एक महत्वाचा विषय, सांगितल्याप्रमाणे फवारणी करणं हा दुसरा महत्वाचा विषय. त्याच्यानंतर जमिनीमध्ये घातक बुरशी जेवढ्या आहेत तर त्या नष्ट करण्यासाठी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचं बायोमिक्स आपल्याकडे भेटतंय किंवा आपल्या नॅचरल शुगर कारखान्यावर ट्रायकोडर्मा भेटतंय लिक्विड स्वरूपातलं. तर आता जे काही तुम्ही उन्हाळी मशागती करत असताना शेतातलं शेणखत जे काही शेतामध्ये टाकणार आहेत ना, ह्या शेणखतामध्ये जर तुम्ही बायोमिक्स किमान एक 5 ते 10 किलो जर टाकलं आणि ते चांगलं कालवून शेतामध्ये जर फेकून दिलं, ह्या ज्या घातक बुरशी आहेत ना तर त्याला मारायचं काम ते ट्रायकोडर्मा बुरशी करणार आहे. तर त्याचा सुद्धा जे आहे ते तुम्ही तिथं अवलंब करू शकता. दुसरा विषय, बऱ्याच ठिकाणी आपल्याला बघितला असेल किंवा ऊस तर उत्कृष्ट आलेला होता, सगळ्या गोष्टी चांगल्या होत्या, मात्र ॲव्हरेजच आलं नाही. तर काही काही ठिकाणी आता आम्ही निरीक्षण घेतले, मागच्या 2 वर्षापासून मी पाहतोय, आजही म्हणजे 2-4 दिवसाखाली मी एक पाडोळी नावाचं गाव नायगावला तिथं गेलेलो, तर 10,001 ऊसामध्ये काही ठिकाणी आता कांडी कीड दिसायला चालू झालेली. जशी तुमच्या शेतामध्ये पोंगेमर होईल ना मोठ्या प्रमाणामध्ये, आता पोंगेमर कमी झाल्या आणि त्याच्या पुढे जाऊन जिथं जिथं ऊसानं कांडी धरली त्या ठिकाणी कांडी किडीचा प्रादुर्भाव झालेला आहे. ते कसं ओळखायचं, तर पहिल्यांदा तुमच्या ऊसाचे पानं असे वरचा हिरवा भाग असा खरवडून काढलेला दिसतो आणि ते एकदम पातळ पातळ असं आवरण तिथं ते पानाचं दिसतं आणि विष्ठा ती दिसते.
तर ते ऊस जर तुम्ही व्यवस्थित निरीक्षण घेतले, त्याचे सगळे पानं जर काढून घेतले तर कुठंतरी कांडीला सुद्धा तिथं असं पाणी आल्यासारखं दिसतं, असं नासल्यासारखं तो भाग तिथं दिसतो आणि तिथं त्या अळीची ताजी विष्ठा आपल्याला तिथं दिसते. मग ते कांडी जर अशी कटकून मोडून जर तुम्ही जर त्याच्या वरचे सालटे जर काढले, चुईट्या जर काढून जर आतमध्ये बघितलं तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला अशा प्रकारची एक कांडी कीड नावाची अळी तिथं दिसेल. हे जर तुमच्या शेतामध्ये कुठं असेल तर तुम्ही निरीक्षण घ्या आणि ह्याचं व्यवस्थापन जर करायचं असेल तर ठिबकद्वारे तुम्ही किमान 150 मिली कोराजन प्रति एकर याप्रमाणे 200 लिटर पाण्यामध्ये चांगलं कालवून ते जर तुम्ही जमिनीवर ड्रीप वॉटर जर सोडून दिलं तर निश्चित ह्याचा बंदोबस्त इथं होणार आहे. दुसरा विषय, आपल्या ऊसामध्ये काही ठिकाणी जे आहे ते पानांच्या खालून जर तुम्ही निरीक्षण घेतले तर लोकरी मावा बऱ्याच ठिकाणी आणखीनही दिसायला आहे. म्हणजे मागचं काही दिवस आम्ही बघितले, निरीक्षण घेतले, त्यावेळेस तो होता आणि आता सुद्धा तो दिसतोय. आता हा लोकरी मावा नियंत्रित करणं का गरजेचं आहे तर तुम्ही बघा, लक्षात घ्या, लोकरी माव्याचा प्रादुर्भाव जर मोठ्या प्रमाणामध्ये जर झाला ना तर आपले ऊसाचे पानं काय होतात, सगळे काळे काळवंडून जातात. बघा आता ज्वारीवरचा चिकटा तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, यावर्षी काय आला नाही पण मागच्या वर्षी लय आला होता. मग मला सांगा, चिकटा पडलेली ज्वारी जर कापायचं म्हटलं तर लेबर येतंय का हो? येत नाही, जनावर सुद्धा त्याला खात नाहीत. या ज्वारीवर चिकटा काय येतो तर तुम्ही कधी बघा, ज्वारीचे खालचे पानं चिकटा जेव्हा जेव्हा येते तेव्हा ज्वारीचे पानं जर तुम्ही खालून बघितले तर सगळा मावा तिथं झालेला असतो. ही मावा काय करतंय तर जसं डास आपल्या अंगामध्ये सोंड त्याची खुपसून आपलं रक्त शोषण करतंय का, तसंच हा मावा त्या पानांमध्ये त्याची सोंड घुसून त्या पानामध्ये तयार झालेलं जे काही अन्न आहे ना तर ते शोषून घेतंय. मग तिथं त्या पानाला छिद्र पडलं की पानामध्ये शर्करेच्या स्वरूपात अन्न तयार झालेलं असतंय, ते बाहेर यायला चालू होतंय आणि मग ही साखर, ह्या साखरेवर हवेतली बुरशी वाढती आणि म्हणून हे पानं सगळे काळे व्हायला चालू होतात. तीच परिस्थिती ऊसामध्ये सुद्धा व्हायलेली आहे. एखाद्या वेळेस लेबर ऊस तोडायचे नाही आपले, असं जर प्रमाण मोठं जर जास्त जर झालं आणि उत्पादनामध्ये सुद्धा आपली घट होत्या. तर असं जर कुणाच्या शेतामध्ये असेल तर एक्टारा नावाचं कीटकनाशक आहे, एक तुमचा 15 लिटर पंपामध्ये 8 ग्राम प्रति 15 लिटर पंप याप्रमाणे जर तुम्ही फवारणी केली तर निश्चित त्याचा कंट्रोल होऊ शकतंय. तुम्हाला फवारणी करायची नसेल, ठिबक वाटा जर सोडायचं असेल तरी सुद्धा तुम्ही करू शकता. 200 लिटर पाण्यामध्ये 200 ग्राम एक्टारा तुम्ही टाका, थायामिथॉक्झाम नावाचा तो घटक आहे, ते चांगलं कालवा आणि ठिबक वाटे जर तुम्ही 1 एकर क्षेत्रासाठी जर ते सोडून दिलं तर हे सगळं कीटकनाशक ऊसामध्ये भिनून जाईल, विषारी ऊस होईल आणि ते विषारी ऊस झाल्यामुळे सुद्धा जे आहे ते हे जे आहे ते झालेला मावा, लोकरी मावा ऑटोमॅटिक गळून पडेल. समजा उंच ऊसाची तुम्हाला फवारणी कशी करायची असं जर तुम्हाला प्रश्न पडला असेल तर काय करायचं, आपल्याकडे जे काही नोजल भेटतंय ना ते असं लांब नोजल भेटतंय बघा, टी टाईप, बरोबर नाही, स्टीलचं असं, त्याला 3 नोजल असतात आहे की नाही स्टीलचं. तर ते नोजल घ्यायचं, त्याला ऊसाच्या उंचीपेक्षा अशी लांब अशी काठी जी आहे ते घ्यायची वेळूची, आणि ते आपल्या फवाऱ्याच्या महाग जे आहे ते उंच अशी उभी बांधायची आणि त्या काठीवर ते टी टाईप नोजल जे आहे ते बांधायचं आणि मागून हे करून आपण फवारणी सुद्धा ह्याची करू शकतो. तुम्ही कोराजनची फवारणी करू शकता, तुम्ही एक्टाराची फवारणी करू शकता आणि ह्या किडींचा बंदोबस्त करू शकता. आता काही शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाण्याची उपलब्धता कमी झाली आहे आणि मग अशा ठिकाणी ऊस पीक आपलं वाळायला चालू झालंय, पानं सगळे असे गोल गोल व्हायला निळावाट झाल्यासारखे. तर ही जर परिस्थिती तुमच्या शेतामध्ये असेल आणि पाणी आता देणं शक्य नसेल, लय म्हणजे आता घाईला आलाय कार्यक्रम, ऊस जर चांगला असेल तर अशा ठिकाणी कमी पाण्यामध्ये जर तुमचं ऊस पीक जोपासायचं असेल तर अशा ठिकाणी तुम्ही 13-045 पोटॅशियम नायट्रेट नावाचं खत आहे, तर ते एका लिटरला 5 ग्राम घ्यायचं. आणि दुसरा विषय, आपल्या नॅचरल शुगरवर वसंत ऊर्जा भेटते. चांगल्या कांडी धरलेल्या ऊसाला तुम्ही 10 मिली पर्यंत घेऊ शकता, 10 मिली प्रति 1 लिटर पाणी याप्रमाणे. आणि त्याच्यासोबतच मल्टी मायक्रोन्यूट्रिएंट 1 लिटर पाण्यासाठी 3 ते 4 मिली याप्रमाणे जर तुम्ही हे सगळं कॉम्बिनेशन केलं आणि ह्याची जर फवारणी केली तर 100% तुमचा जिथं, आणि हा प्रयोग करून बघा तुम्ही उन्हाच्या ह्याच्यामध्ये तुम्ही प्रयोग करून बघा, जिथं ही सांगितलेली फवारणी केली तिथला ऊस, तिथले पानं तुम्हाला ताजे तामानेच दिसतील आणि जिथं तुम्ही फवारणी नाही केली तिथं ते सुकल्यासारखे दिसतील. हा प्रयोग आम्ही आपल्या आंबेजोगाईचे तालुका कृषी अधिकारी लुनेजी होते वडकेलकर साहेब, त्यांच्या शेतामध्ये साहेब सुद्धा माझ्यासोबत होते, तर सोयाबीनमध्ये आम्ही हा प्रयोग केला होता. ह्याचे काय होतंय, 13-045 मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पोटॅश आहे आणि ह्या पोटॅशमुळं स्टोमॅटा म्हणजे ह्या आपल्या ऊसाच्या पानातून जी काही उन्हामुळं जे काही पाण्याचं बाष्पीभवन होणार आहे ना, उडून जाणार आहे पाणी, तर ते कमी करण्यासाठी हे पोटॅश काम करते. समजा तुम्हाला 13-045 नसला घ्यायचा तर आपण घरी पांढरा पोटॅश वापरतो का नाही, 60% पोटॅश, तर ती जरी तुम्ही वापरला तरी चालतंय, त्याचं सुद्धा प्रमाण 5 ग्रॅम प्रति 1 लिटर पाणी याप्रमाणेच आहे. अशा पद्धतीनं तुम्ही फवारणी करा आणि ही जी काही ताण पडणार आहे ना आपल्या ऊसाला, तर ते जे आहे ते ताण तुम्ही तिथं घालवू शकता. तर ते हे महत्वाचे विषय होते. दुसरा विषय आणखी एक सांगतो, कुणाला जर ठिबक आता म्हणजे ISI ठिबकला खर्च जास्त होतोय आणि मग कमी खर्चाचं जर तुम्हाला कुणाला ठिबक जर करायचं असेल तर आपल्या कारखान्याची एक योजना आहे नॉन ISI ठिबकची, अवघड 4.5 रुपयेला त्याचं जे आहे ते एक म्हणजे 1 मीटरचं जे आहे ते त्याचं लॅटरल आहे, तर त्याच्यासाठी सुद्धा कारखाना 1000 रुपये प्रति एकर याप्रमाणे अनुदान द्यायला आहे. तर कुणाला त्याचा सुद्धा जर अवलंब करायचा असेल तर निश्चित तुम्ही कारखान्यावर या आणि त्या सुद्धा योजनेचा लाभ घेऊ शकता. दुसरा विषय महत्वाचा, कारखान्यामध्ये आता सध्या तुम्ही ग्रीन हार्वेस्ट हे जे काही वापरता ना, तर त्याला एक पर्याय किंवा त्याला पूरक असं खत किंवा तुम्ही मार्केटमधून जिओ ग्रीन आणता टाटा रॅलीचं, तर ते 800 रुपयाची बॅग असते 50 किलोची. मात्र हेच बॅग आपल्या कारखान्यावर आता NOF म्हणजे नॅचरल ऑर्गॅनिक फर्टिलायझर म्हणून उत्पादित व्हायलेलं आहे. 50 किलोची बॅग अवघं आपल्या सभासद शेतकऱ्यासाठी जी आहे ती 300 रुपयाला आहे. तर त्याचा सुद्धा जर तुम्हाला कुणाला लाभ घ्यायचा असेल, त्याचं प्रमाण आहे 1 एकर क्षेत्रासाठी म्हणजे एक डोस जो काही तुम्ही करणार आहे तो 4 पोते याप्रमाणे तुम्हाला करायचा आहे. म्हणजे जेवढ्या स्प्लिट आपण खताच्या रासायनिक खताचे करणार आहे त्याच्यासोबत आपण हे 4 पोते जर टाकून दिले तर निश्चित आपल्या शेतामध्ये नत्र स्फुरद पाला शेत भेटणारच आहे, पण ह्या खतांची कार्यक्षमता वाढवण्यासाठी जे काही सूक्ष्म जीवाणू आहेत तर ते सुद्धा वाढीसाठी याच्यामध्ये जे आहे ते तिथं तुम्हाला मदत होणार आहे. दुसरा विषय, याच्यामध्ये मॅग्नीज आणि दुय्यम अन्नद्रव्यांचं प्रमाण सुद्धा चांगलं आहे, त्याच्यामुळं ह्याचा निश्चित तुमच्या ऊस पिकाला फायदा होईल. तर हे सांगितलेल्या आत्ताच्या गोष्टी आहेत आपल्या ऊस पिकामधल्या. तर सांगितल्याप्रमाणे ज्या अडचणी आहेत तुमच्या त्याप्रमाणे जर तुम्ही फवारण्या केल्या तर निश्चित आपलं ऊस पीक जे आहे ते आपण व्यवस्थितरित्या जोपासू शकतो. आता कुणाचे काही प्रश्न असतील तर विचारा. माझं महत्वाचे विषय जे आहे ते मी तुम्हाला सांगितले आहे. चालेल, thank you.